रिंकू होणार कोल्हापूरची सून, भाजपच्या बड्या नेत्याच्या मुलासोबतच्या फोटोने चर्चा. सैराट चित्रपटामध्ये परश्याच्या प्रेमात आकंठ बुडालेली आर्ची हिचा खऱ्या आयुष्यातील परशा कोण हे जाणून घ्यायची तिच्या चाहत्यांना प्रचंड इच्छा असते. अशातच सोशल मीडियावर रिंकू राजगुरूचा एक व्हायरल फोटो आहे. त्या फोटोवरून चर्चेला उधाण आलं आहे. रिंकू राजगुरू सैराटमधील आर्चीच्या भूमिकेने तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तेव्हापासून अभिनेत्री रिंकू राजगुरूच्या सोशल मीडिया पोस्टची तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबतची चर्चा सोशल मीडियावर नेहमीच रंगलेली पाहायला मिळते. सैराटमध्ये परशाच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या आर्चीच्या खऱ्या आयुष्यातील परशा कोण हे जाणून घ्यायची इच्छा तिच्या चाहत्यांना नेहमीच असते. अशातच सोशल मीडियावर रिंकू राजगुरूच्या व्हायरल होत असलेल्या फोटोंवरून चर्चेला उधाण आलं आहे. एका फोटोमध्ये अभिनेत्री रिंकू राजगुरू ही भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या मुलासोबत कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला गेल्याचं दिसत आहे.